तलासरी मध्ये जनसुरक्षा विधेयकाच्या निषेधार्थ दहा हजार लोकांचा संतप्त मोर्चा. तलासरी प्रतिनिधी संदीप थोरात. एप्रिल बावीस रोजी पालघर जिल्ह्यात तलासरी तहसील कार्यालयावर दहा हजारहून अधिक स्त्री पुरुषांच्या संतप्त मोर्चाने भाजप सरकारने आणलेल्या हुकुमशाही स्वरूपाच्या जनसुरक्षा विधेयकाचा तीव्र निषेध केला. सागर नाक्यापासून सुरू झालेला हा मोर्चा पाच किलोमीटर उन्हातान्हात चालून तलासरी तहसील कार्यालयावर पोहोचला. ठाणे पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात असे जबरदस्त मोर्चे आज निघाले. मोर्चाचे नेतृत्व करून प्रचंड सभेला संबोधित करणाऱ्यांमध्ये तालुका सेक्रेटरी कॉम्रेड लक्ष्मण डोमरे, डीवायएफआय संघटनेचे राज्य अध्यक्ष कॉम्रेड नंदकुमार हाडळ, तलासरी नगरपंचायत अध्यक्ष comrade Suresh Bhoye, comrade Anil Zirwa, comrade Akshay Davanekar, comrade Sharad Umbarsada, comrade Vijay Bodhale, comrade Santosh Khatale तसेच अनेक सरपंच, उपसरपंच तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते त्यांचा समावेश होता.
ये तो एक अंगड़ाई है, आगे और लड़ाई है, ये तो एक अंगड़ाई है, आगे और लड़ाई है। इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद।
आणि सर्व गावातून पाड्यातून आलेले सर्व मोर्चाला उपस्थित बंधू भगिनींनो, खरं तर बराच ऊन आहे आणि आपले प्रश्न घेऊन या ठिकाणी तुम्ही एवढा ऊन असला तरी सुद्धा या ठिकाणी सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्याबद्दल मी सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि जे काही आपल्या मागण्या आहेत त्या ठिक त्यावरती सविस्तर अशी आतमध्ये चर्चा झालेली आहे. मग आपला स्मार्ट मीटर योजना, जे काही नवीन मीटर लावण्याचे काम आहे त्याच्या बाबतीत सुद्धा एम एस सी बीच्या साहेबांना सांगितलेलं आहे की लोकांचा विरोध आहे, जे जुने मीटर आहेत तेच राहू दे असं मोर्चांचे या आपल्या निवेदनामार्फत दिलेलं आहे. त्याच पद्धतीने जे काही आपल्या तलासरी तालुक्यामध्ये बरेचसे गावातले रस्ते खराब झालेले आहेत आणि ते तातडीने चांगल्या पद्धतीने दुरुस्त करावेत पावसाळ्याच्या पूर्वी असं आपण त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. मग त्या ठिकाणी प्रधानमंत्री प्रधानमंत्री सडक योजनेचे अधिकारी उपस्थित होते, त्यांनी आश्वासन केलेले आहे की आम्ही लवकरात लवकर ती कामं पूर्ण करू. वडवलीचा रस्ता असेल, पुढच्या आणि एकंदरीत तलासरी तालुक्यातले सुद्धा उपलाटचे वगैरे ते साहेबांना त्यांच्याकडे जे काही कामं आहेत ते पावसाळ्याच्या अगोदर तुम्ही पूर्ण करावेत असं त्यांना आश्वासन त्यांना आपण सूचित केलेलं आहे. आणि पंधरा दिवसात तुम्ही ते घर आपले रस्ते जर व्यवस्थित केले नाही तर परत आम्ही येऊ आणि त्यावेळेस इथं ठिय्या आंदोलन करू जोपर्यंत रस्ते पूर्ण होत नाही असं साहेबांना आपण सूचना केलेल्या आहेत. तर ते लगेचच ते रस्ते आहेत ते सुद्धा पूर्ण करणार आहेत. आणि जलजीवन मिशन जे काही पाणी पाण्याचे पूर्ण काम आहे ते तातडीने पूर्ण करावं असं आपण सूचना केलेलं आहे. त्याच पद्धतीने बुलेट ट्रेनमध्ये काही अपघात झाले होते, त्यांना मोबदला मिळालेला नव्हता, ते सुद्धा या ठिकाणी साहेबांच्या लक्षात आणून दिलेलं आहे. तर त्या सुद्धा त्याच्यावरती सुद्धा उद्यापासून तोडगा काढणार आहेत. त्याच पद्धतीने बँकेमध्ये आपल्याला माहिती माहिती आहे बरेचसे बाया बँकेमध्ये जातात, त्या ठिकाणी भरपूर रांगेमध्ये एक एक दोन दोन तास लावतात, कर्मचारी व्यवस्थित ते बँकेचे व्यवस्थित वागत नाही, उद्धट बोलतात आणि ते सुद्धा त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात यावी. काही घरकुलाचे पैसे घ्यायला जातात तर तिथे पैसे नसतात, तर आपण या ठिकाणी आपले पंचायत समितीचे बीडीओ साहेब हे त्या ठिकाणी पत्रव्यवहार देऊन जे घरकुलांचे पैसे हप्ते वगैरे काढताना काही अडथळा येणार नाही त्या पद्धतीने ते पत्रव्यवहार करणार आहे.
तसेच पॉवर ग्रीडचा या ठिकाणी प्रश्न आहे. एका उपलाट गावाला त्या ठिकाणी जमिनीचा रेट आठशे सात रुपये आणि तोच रेट पुढच्या गावामध्ये तीनशे साडेतीनशे रुपये, म्हणजे जवळजवळ पाचशे रुपयाचा फरक असा कसा काय? आणि याच्यावरती सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. तलासरी तालुक्यातले सर्व गाव एकच आहेत, सर्वांना सारखा रेट मिळाला पाहिजे असे आपण त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहे. तर मी जास्त वेळ न घेता सर्व अधिकाऱ्यांनी चांगल्या चर्चेमध्ये भाग घेऊन नक्कीच त्यांचे जे काय काम आहेत ते पूर्ण करण्यासाठी वर अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर आम्ही ते प्रश्न मार्गी लावू. आणि जो मुख्य ज्या आपण आज या ठिकाणी आलेला आहेत, जो आवडता विषयचा घरकुल, आपल्याला माहिती आहे आपल्या एकच कुटुंब असतं, परंतु एका कुटुंबामध्ये तीन चार भाऊ असल्यानंतर लग्न झाल्यानंतर एक त्यालाच एखादा दुसरा पडवी करून राहतो किंवा दुसऱ्या घरामध्ये राहायला जातो. आणि जे काही सध्याचे आपले भारताचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब, ते सांगत होते की दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही सर्वांना पक्के घर देऊ, परंतु आज आपण बघतो आहे की आपल्या आपण अजून अजून सुद्धा कुडाच्या घरामध्ये, कच्च्या घरामध्ये राहत आहोत आणि आपल्याला घरकुलाचा लाभ मिळत नाही. आणि म्हणून आपण या ठिकाणी या ठिकाणी यादी केलेली आहे, फॉर्म भरलेले आहेत, त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि साहेबांनी सांगितलेलं आहे की ते पंचायत समितीमार्फत ते सूचना करतील आणि आपल्या ग्रामपंचायत स्तरावरती ग्रामसेवक आणि त्यांचे ग्रामपंचायतचे कर्मचारी हे त्या ठिकाणी प्रत्यक्ष आपली यादी केल्यानंतर पाहणी करणार आहेत आणि खरोखर ज्यांना घरकुलाचा लाभ आहे, ज्यांना ज्यांचे कच्चं घर आहे त्यांना नक्कीच आम्ही लाभ देऊ असे त्यांनी त्या ठिकाणी मागणी जी आपली आहे ती मान्य केलेली आहे. म्हणजे आपण या ठिकाणी त्यांना जे फॉर्म आहे ते आपण देणार आहोत आणि त्याची लगेच तपासणी होणार आहे. तर आणि महिलांचे सुद्धा जे काही विभक्त रेशन कार्ड करणार त्याच्यावरती सुद्धा तहसीलदार साहेबांनी सांगितलेलं आहे. आम्ही नवीन कार्ड मागणी केली की ते आम्ही नक्कीच देऊ. आणि दुसरं काय एवढं नाही, पण आज या ठिकाणी बीडीओ साहेब स्वतः उपस्थित आहेत. आपण जे काही फॉर्म भरलेले आहेत तर प्राथमिक म्हणून आपण त्या ठिकाणी देणार आहोत.